एक गाणं बोलते मी, बैलावर आहे जोडलेलं, तर आवडलंच तर मला लाईक करा. तुझ्या शेतामंदी किती वडतो रे माती, तुझ्या शेतामंदी किती वडतो रे माती, भुकेला ना माझा जीवन चारा पाणी तुझ्या हाती, भुकेला रे माझा जीव चारा पाणी तुझ्या हाती. माझं पाप पुण्य माझं मला नाही रे ठाव, माझं पाप पुण्य माझं मला नाही रे ठाव. तुझ्या हाती चारा पाणी भुकेला रे माझा जीव, तुझ्या हाती चारा पाणी भुकेला रे माझा जीव, भुकेला रे माझा जीवन चारा पाणी कर मला, भुकेला रे माझा जीवन चारा पाणी कर मला, कारा चारा पाणी कर मला मंग धर आवताला, चारा पाणी कर मला मंग धर आवताला. भुकेला रे माझा जीवन नको मन दुखू माझ, भुकेला रे माझा जीवन नको मन दुखू माझ, आधी कर चारा पाणी मंग वाई तो मी वज, आधी कर चारा पाणी मंग वाई तो मी वज. तुझ्या बिगर नाही मला कोणाचा आसरा, तुझ्या बिगर नाही मला कोणाचा आसरा, माझ्या खांद्यावर राऊतन तुझ्या हातात कासरा, माझ्या खांद्यावर राऊतन तुझ्या हातात कासरा. आणि त्या पोळीयाच्या दिवशी बैल गाई झाल्या गवर माया, पोळीयाच्या दिवशी गाई झाल्या गवर माया, गाईच्या पोटाचे नंदी काढा ना मिरवया, गाईच्या पोटाचे नंदी काढा ना मिरवया, नंदी काढा ना मिरवया.